जजचा तो हातोडा जसा त्या लाकडी मेजावर जोरात आपटला तसं मला वाटलं की जणू माझ्या हृदयाची धडधडच थांबली आहे. त्या निर्णयाने माझ्या आत्म्यालाच ओरबाडून टाकलं होतं. डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. कटघऱ्यात उभा असलेला तो माणूस विजयाच्या गर्वाने सगळ्यांना पाहत होता. मला आधीच माहीत होतं आज तोच जिंकेल. पैशाचं बळ, सत्तेच्या आड हे सगळं त्याच्या बाजूने होतं. गरिबांना न्याय मिळणं म्हणजे फक्त एक स्वप्न असतं, हे त्या दिवशी वास्तव होतं. माझा स्वतःचा वकीलसुद्धा विकला गेला. ज्याच्यावर मी विश्वास टाकला त्यानेच पाठीत खंजीर खुपसला. पण या जगात विश्वासघातापेक्षा जास्त स्वस्त काहीच नाही हे मला आज कळलं. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे माझाच काका. मी रडत त्याच्याकडे पाहत होते. तो मात्र आपल्या पिवळसर दातांनी गलिच्छ हसू चेहऱ्यावर पसरवत होता. मी जवळ गेल्या क्षणी दुःखी असल्याचा स्वाग करू लागला. पण मला चांगलं ठाऊक होतं हे सर्व कटकारस्थान त्याचंच आहे. आता मी कोणाकडे जाऊ? कोण मला न्याय मिळवून देणार? कोण माझी बहीण नीता हिला परत आणणार? हे सगळं मनात घोळतंय आणि मी अस्वस्थ होऊन बाहेर पडले. मनात एकच हाक, कोणीतरी मदत करा. पण गर्दीत एकही चेहरा मदतीस तयार नव्हता. मला नीताची खूप भीती वाटत होती. ती कुठे असेल, कशी असेल? अचानक माझा जिजा अक्षय पुढे आला. मुखावर घाणेरडं हास्य घेऊन म्हणाला, कावेरी, मी आधीच सांगितलं होतं ना, नुसती मोफत धडपड. नीता आपल्या मर्जीनं गेलीय. मी तर तिच्या आनंदात माझं सुख शोधलं आहे. पण तू तू तर महाराणी बनून कोर्टात आलीस ना? बघ, शेवटी झालीस ना हाराची राणी. त्याच्या शब्दांनी मी थरथर कापू लागले. तो जवळ येत माझ्या खांद्यावर हात ठेवून पाहू लागला. हवा तर मीच तुझा आधार बनतो. मी दचकून मागे सरले. माझे पाय थरथरत होते. मला वाचवायला कोणी नव्हतं. मी वकिलांकडे धावत सुटले. हात जोडून विनवू लागले, माझ्या बहिणीसाठी केस लढा. पण जसेच मी अक्षयचे नाव घेतले सगळे मागे हटले. कारण सगळ्यांना ठाऊक होतं अक्षय कोणासाठी काम करतो. या शहरातील दहशत राजेश जाधव. कोणीही त्याच्या विरोधात उभं राहत नव्हतं. मी कोसळून रडत होते. तेवढ्यात मी एका तरुण वकिलाला धडकले. तो रागाने म्हणाला, आंधळी आहेस का? तेव्हा लक्षात आलं तोही वकीलच आहे. मी त्याच्या मागे धावत जाऊन विनवलं, प्लीज माझ्या बहिणीची केस घ्या, मी तुमचे पाय पकडते. तो तिरस्काराने म्हणाला, माझी फी तीन लाख रुपये आहे. मी लहान सहान केस घेत नाही. मी उच्च न्यायालयातील वकील आहे. तो मला नाकारून निघून गेला. पण मी हार मानली नाही. मी पुन्हा पुढच्या वकिलाकडे धाव घेतली आणि मदतीसाठी विनंती करू लागले. मी खूप रडत होऊन विनवू लागले. तेव्हा त्या वकील काकांनी गंभीर आवाजात सांगितलं की, बाळा, तुझी केस साधीसुधी नाही आहे. या प्रकरणात आमदार राजेश जाधव यांचं नाव गुंतलेलं आहे. म्हणून कोणताही वकील ही केस हातात घेण्याची हिंमत करणार नाही. पण जर कोणीतरी खंबीरपणे ही केस लढवून जिंकू शकतो तर तो एकच वकील आहे. मी थरथरत विचारलं, तो कोण? तेव्हा त्यांनी बोटाने एका दिशेला इशारा केला आणि मी पाहिलं तर तो तोच तरुण वकील होता ज्याच्याशी मी थोड्याच वेळापूर्वी धडकले होते. मी हताशपणे म्हणाले, पण त्याने तर मला नकार दिला. त्याची फी साध्या माणसाच्या आवाक्याबाहेर आहे. वकील काका शांतपणे म्हणाले, होय, कारण तो शहरातील क्रमांक एकचा वकील आहे आणि एवढ्या कमी वयात त्याने एकही केस हरलेला नाही. पण जेव्हा त्याने स्पष्ट नकार दिलाच आहे तर आता तू इतर कोणाकडून आशा ठेवू नको, म्हणत ते काका तिथून निघून गेले. मी पुन्हा एकदा मागे वळून त्या तरुण वकिलाकडे पाहिलं. न कळत माझे पाय त्याच्याकडे धाव घेत होते. मी त्याच्यापुढे हात जोडून विनवू लागलेच. तेवढ्यात मध्ये माझे काका आले. ते रागाने म्हणाले, बघ कावेरी, तू माझ्या मानहानीची परिसीमा गाठली आहे. मी तुम्हा दोन्ही बहिणींना आसरा दिला, किती संकटातून सांभाळलं, पण तुम्हीच नालायक ठरलात. तुझी काकू किती वेळा सांगत होती की तुम्हाला घराबाहेर काढून टाका, पण मी कुठे ऐकलं. पण आता पुरे झाले. तू त्या घरात परत येऊच नको. जिथे मन असेल तिथे जा किंवा तुझ्या बहिणीसारखी पळून जा. त्यांनी टाकलेल्या विषारी शब्दांनी मी पेटून उठले. मी संतप्त नजरेने म्हणाले, आम्हाला दिलेल्या आसऱ्याच्या बदल्यात तुम्ही आमच्यावर काय काय अत्याचार केले ते आम्हाला ठाऊक आहे. तुम्ही आम्हाला बाहेर काढता आहात. मीच आता कधीच त्या घराकडे पाय ठेवणार नाही. माझ्या उत्तराने ते चिडून निघून गेले. मी पुन्हा त्या वकिलाच्या पुढे रडत उभी राहिले. पण आता तो मला वेगळ्याच नजरेने पाहत होता. त्याची नजर वरपासून खालपर्यंत फिरत होती. मी थरथरत म्हणाले, माझ्याकडे सध्या तुमच्या फीचे पैसे नाहीत, पण मी वचन देते, जसं जमतील तसे पैसे देईन. फक्त माझ्या बहिणीची नीताची केस हातात घ्या आणि तिला वाचवा. तो शांतपणे दोन्ही हात खिशात घालून हलकीशी स्मितरेषा चेहऱ्यावर आणत म्हणाला, नाव कावेरी. त्याचा प्रश्न मला गोंधळवून टाकणारा होता, कारण मला स्वतःलाच ठाऊक नव्हतं पैसे कधी जमतील. तो हसत म्हणाला, एक वर्ष, दोन वर्ष, पाच, दहा. मी इतका वेळ वाट पाहू? माझ्याकडे असे कितीतरी केस आहेत जे मला एकाच दिवसात फी देतील आणि तू जिच्याकडे उत्तरही नाही. मी त्याला काहीही करून तयार करण्यासाठी तडफडत होते. अचानक मी त्याचा हात धरला आणि म्हणाले, मी तुमच्यासाठी काहीही करेन, तुमच्या घरी काम करेन, नोकरानीसारखी, जोवर फी फेडत नाही तोवर. त्याने माझ्या हातावर दुसरा हात ठेवला आणि मी सुटकेचा श्वास घेऊनही शकले नाही आणि अचानक त्या वकिलाचा हात माझ्या हातावर घट्ट बसला. त्या स्पर्शाने मी दचकले. भीतीने अंग थरथरू लागलं. तो विचित्र नजरेने म्हणाला, फीस भरायला गरज नाही की तू माझी नोकरानी बनशील. तुझ्याकडेही बरंच काही आहे. त्याच्या नजरा माझ्या अंगावरून फिरताना मला घाण वाटत होती. तो हळू आवाजात म्हणाला, एक एक तारीख जिंकली की तू माझे मन जिंकशील. बोल, मंजूर? माझ्या डोळ्यांतून अश्रू आवरत नव्हते, पण मनाने होकार देणं शक्यच नव्हतं. मी माघार घेणार तितक्यात मी त्याचा हात झटकून मागे झाले आणि ठाम आवाजात म्हणाले, माझ्या बहिणीला वाचवण्यासाठी मी काहीही करेन, पण माझ्या सन्मानाचा सौदा नाही. हा शब्द उच्चारताच त्याचा चेहरा रागाने फुलला आणि तो पुढे येऊ लागला. त्या क्षणी आमच्यामध्ये एखाद्या वादळासारखा एक उंचपुरा व्यक्ती उभा ठाकला. त्याच्या टोनमध्ये धमक होती.
हातातील फाईल बाजूला फेकत तो म्हणाला, मोहन पाटील नाव आहे माझं, उच्च न्यायालयातील वकील आणि जे स्त्रियांना अशा रीतीने दबवतात त्यांना मी कधीच सोडत नाही. त्या वकिलाच्या चेहऱ्यावरची उडालेली रंगत पाहून मला समजलं की तो मोहन पाटील याला ओळखतो. मोहन काका पुढे म्हणाले, कावेरी, तुम्ही नीट ऐका. या केसच्या मागे आमदार राजेश जाधवसारखा शिकारी आहे. तुमच्या बहिणीचा शोध आणि न्याय मी मिळवून देईन, पण तुमचा सन्मान विकत मिळणार नाही. त्या पहिल्या वकिलावर मोहन काकांनी कडक शब्दात कारवाईची चेतावणी दिली आणि तो तिथून निघून गेला. मला पहिल्यांदा असं वाटलं की मी एकटी नाही. मोहन काका म्हणाले, कावेरी, आता तुम्ही माझ्यासोबत चला. माझ्या ऑफिसमध्ये सुरक्षित आहात, इथं नाही. तो क्षण माझ्यासाठी एखाद्या देवदूतासारखा होता. मी मोहन काकांसोबत पाऊल टाकलं आणि मनाशी पक्कं ठरवलं, कोणत्याही किमतीवर नीता परत येणारच. तिच्यासाठी मी उभी आहे आणि आता माझ्याबरोबर न्यायही आहे. मी खूप भुकेली असल्यामुळे त्याने आणलेलं अन्न काही क्षणात संपवलं आणि मोहन पाटील काकांकडे मी संपूर्ण घडलेली कथा सांगू लागले. जवळजवळ वर्षभरापूर्वी माझ्या काकांनी माझ्या मोठ्या बहिणीसाठी अक्षयचा प्रस्ताव आणला होता. ते दिवस आमच्यासाठी आनंदाचे होते, कारण काकांकडून आम्हाला कधी घर, कधी सन्मान, कधी आयुष्याची हमी लाभेल असं कधी वाटलं नव्हतं. काकी सतत आमच्याकडून घरकाम करून घेत असे आणि त्रास देत असे, पण नीता नेहमी शांत राहायची. तिच्या लग्नानंतर ती आणखी गप्प झाली होती. मी विचारलं तरी ती नेहमी हसून हो म्हणायची, पण तिच्या डोळ्यातलं दुःख मी रोज पाहत होते. आणि एके दिवशी अक्षय घरी आला आणि गोंधळ घालत म्हणाला, नीता कोणासोबत पळून गेली. मी त्याचे शब्द नाकारले, कारण नीता प्रेमासाठी काकांच्या सन्मानाशी कधीच विश्वासघात करणार नव्हती आणि ज्याने तिला कधी मनापासून प्रेम व्यक्त केलं होतं त्याला देखील तिने नाकारलं होतं. पण मग ती अचानक कुठे जाईल? मला खात्री आहे अक्षयनेच तिच्यासोबत काहीतरी केलं आहे. मी पोलिसांत तक्रार दिली तेव्हा काका माझ्यावरच रागवले. आमची बदनामी होते असं ते म्हणाले. पण जेव्हा मला समजलं की काका आणि अक्षय दोघे मिळून काहीतरी दडवत आहेत, तेव्हा मी न्यायालयात उभी राहिले. पण आमदार राजेश जाधव यांच्या दबावामुळे केस दाबला गेला आणि आज माझा एकमेव आधार म्हणजे तुम्ही काका. मी उद्रेकाने रडू लागले. नीता माझ्यासाठी जग होती. तिचं मा तीच माझं कुटुंब होती. तिचा पत्ता नाही, ती जिवंत असेल की नाही याचं दुःख जीव खाऊ लागलं. मोहन काकांनी माझे अश्रू पुसत म्हणाले, कावेरी, मला काहीतरी धोक्याची वासना येते, कारण राजेश जाधव इतका मोठा उद्योग टाकून या प्रकरणात का रस घेतोय? हे नक्कीच साधं नाही. आपण याचा तळ काढू. रात्री उशीर झाल्याने मी दिलेल्या खोलीत गेले. जेमतेम अंग टेकवले तोच अचानक दार उघडून मोहन काका आत आले. त्यांच्या पावलांचा आवाज मला घाबरवणारा होता.
मी झटपट माझ्या ओढणीने अंग झाकलं. ते माझ्याजवळ येत म्हणाले, घाबरू नका, तुम्ही इथे पूर्णपणे सुरक्षित आहात. पण मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगतो, तुमच्या आसपासचे बरेच जण तुमचा उपयोग करण्यासाठी पाहत असतील. तुम्ही कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. मी तुमचा वकील आहे, पण सर्वप्रथम मी तुमचा रक्षक आहे. उद्याच सकाळी आपण शोध मोहीम सुरू करू आणि तुमच्या बहिणीचं सत्य शोधू. त्यांच्या आवाजातील प्रामाणिकपणा जणू माझ्या हृदयाला कवटाळून राहिला. मी पहिल्यांदा निर्धास्त होऊन श्वास घेतला आणि स्वतःला कुजबुजले, नीता, तू जिथे कुठे असशील मी तुला घेऊनच परत येणार आहे. मोहन काकांनी हळू आवाजात सांगितलं की, कावेरी, तू शांत हो, आधी काही खा. सकाळपासून काहीच घेतलं नाहीस. एसीमुळे रात्र थंड होऊ शकते, म्हणून हा कंबळ आणि नक्की विश्रांती घे. माझ्या अंगावर पांघरून ठेवून ते बाहेर गेले. ते निघून गेल्यावर मी दरवाजाकडे पाहत विचार करत राहिले की हा माणूस नक्की कोण? कधी असं वाटतं की हा फारच गलिच्छ हेतूचा आहे, तर कधी असंही वाटतं की मी त्याच्यासोबत पूर्ण सुरक्षित आहे. रात्री मी डोळे मिटून झोपेत हरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहन काकांनी उच्च न्यायालयात नीता बेपत्ता प्रकरणाची याचिका दाखल केली. त्यामुळे पोलीसही हलले. आम्ही न्यायालयातून बाहेर पडलो तेव्हा राजेश जाधवाच्या माणसांनी आमचा मार्ग अडवला. त्यांनी चेतावणी दिली, केस मागे घ्या, नाहीतर तरुण वकील आयुष्यात पायावर उभा राहू शकणार नाही. या धमकीवर मोहन काका शांत उभे राहिले, पण त्यांचे शब्द धारदार होते. त्यांनी सांगितले, तुमच्यासारख्या गुंडांची मी आधीही पाठ सोडवली आहे. मला अजिबात घाबरवू नका. एवढ्यात त्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. मी किंचाळले आणि एका गुंडाने माझ्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मोहन काका चक्रासारखे फिरले. त्यांना पकडणाऱ्यांच्या पकडीमधून स्वतःला सोडून त्यांनी क्षणार्धात पाचही गुंडांना अपमानित केलं आणि मला विश्वास बसत नव्हता, वकील असूनही त्यांनी इतका निर्भीडपणा दाखवला. त्यांनी मला गाडीत बसवलं. परत आल्यावर मी त्यांच्या जखमांवर मलमपट्टी करत म्हणाले, धन्यवाद. ते काहीही बोलले नाहीत. थोडा वेळ गेला आणि खोल आवाजात म्हणाले, या केसची लढाई कठीण आहे, पण आपण हिंमत सोडली तर नीता कायमची हरवेल. दुसऱ्या तारखेला न्यायाधीशांनी पोलिसांना एका आठवड्यात नीतेचा मागोवा लावण्याचे आदेश दिले. अक्षयच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मला आशेचा किरण दिसू लागला. मी मोहन काकांचे हात हातात घेऊन म्हणाले, तुमच्यामुळे आज कायदा माझ्यासोबत उभा आहे. ते हसले आणि म्हणाले, न्यायासाठी हा हक्काचा मार्ग आहे. पण लक्षात ठेव कावेरी, तुझा सन्मान माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. मी क्षणभर थांबून त्यांच्याकडे पाहिलं. माझ्या डोळ्यात कृतज्ञतेचा ओलावा दाटला आणि त्या क्षणी मला जाणवलं, मी चुकीच्या माणसावर नाही तर एक योद्धा वकील वर विश्वास ठेवून बसले आहे. नीता कुठेही असेल, मी आणि मोहन काका तिला परत आणणारच. ही लढाई आता सुरू झाली आहे आणि मी मागे वळून पाहणार नाही. मोहन काका म्हणाले, कावेरी, शांत रहा. मी माझ्या हेतूसाठी नाही तर तुला ऊब मिळावी म्हणून कंबळ आणलंय, असं म्हणत ते बाहेर गेले आणि मी सुटकेचा निश्वास सोडला. पण त्यांच्या स्वभावाचा नेमका कोणता चेहरा खरी ओळख आहे हे मला अजूनही कळत नव्हतं. एका क्षणी ते कडवे आणि संशयास्पद वाटायचे, तर दुसऱ्या क्षणी स्पष्ट आणि सुरक्षित वाटायचे. पुढच्या तारखेला न्यायालयात पोहोचताच पोलिसांनी सांगितले की नीता तिच्या प्रेमीसोबत विदेशात पळाली आहे आणि त्यांचे तयार कागदही न्यायाधीशांसमोर सादर केले. त्यामुळे अचानक केस उलटा फिरला. मोहन काकाही अस्वस्थ झाले. त्यांना काहीतरी खेळ चालू असल्याची खात्री होती. न्यायाधीश त्याच दिवशी निर्णय देणार होते, पण मोहन काकांनी तात्काळ स्थगिती मागून पोलिसांना नीट चौकशीचे आदेश द्यायला भाग पाडलं. बाहेर पडल्यावर त्यांनी मला थेट विचारलं, नीता खरोखर कोणासोबत गेली असेल का? मी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सांगितलं, काका, ती कधीच मला सोडून जाणार नाही आणि माझ्यापासून लपवणारही नाही. मोहन काकांनी लगेचच कोणाला तरी फोन करून योजना केली आणि म्हणाले, अभिनय करता येतो का? मी चकित झाले आणि हो म्हणाले. ते म्हणाले, आज संध्याकाळी आपण राजेश जाधवाच्या फार्म हाऊसवर घुसणार. तिथं मोठी मेजवानी आहे आणि नाचगाण्याचे कार्यक्रम आहेत. आपण त्याच्यासोबत येणाऱ्या नृत्यपथकात मिळून जाणार. मी म्हणाले, पण अक्षय मला ओळखेल? तेव्हा त्यांनी गूढ स्मित करत उत्तर दिले, तू तिथं मुलाच्या वेशात आणि मी स्त्रीच्या वेशात जाईन, जेणेकरून कोणीही ओळखणार नाही. संध्याकाळी आम्ही वेषांतर केलं. मी मुलासारखी दिसत होते, पण मोहन काकांना स्त्रीच्या वेशात पाहून माझं हसू थांबत नव्हतं. ते माझ्याजवळ येऊन हळूच म्हणाले, कपडे बदलल्याने मी बदलत नाही, ताकदही मनात असते आणि धैर्यही. आपल्या बहिणीला परत आणण्याचं वचन माझं. माझ्या हसण्यातच गंभीरता जाणवली. आम्ही त्या पथकासोबत फार्महाऊसवर पोहोचलो. आत संगीत, मद्यपान आणि अधिकाराचा हव्यास यातली हवा गंडलेली होती. मी फक्त नाचण्यात सामावून राहिले, कारण तोच आदेश होता. काही वेळाने मोहन काका अदृश्य झाले आणि कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही दोघेही परतलो. मी चिडून विचारलं, आपण तिथं जाऊन केलं तरी काय? ते शांतपणे म्हणाले, संयम राख कावेरी. मी तिथं लपवलेला गुप्त कॅमेरा आणखी काही क्षणात सत्य सांगेल. कॅमेऱ्यातून समोर आलेलं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. राजेश जाधव महिलांच्या अशा अनेक प्रकरणांमध्ये गुंतलेला होता. अक्षय सारख्यांना पीडित मुलींच्या घरी जावई म्हणून लग्न करून त्यांच्या बहिणींना वडीलधाऱ्यांच्या दबावाखाली वाचवायलाच विसरलेले पालक मुलींना शोधायलाही घाबरत. राजेश जाधव गरिबांची विवंचना वापरत होता आणि आता आमची केस जिंकल्यावर मलाही आणि मोहन काकांनाही हटवण्याचा त्यांचा बेत होता. तो म्हणत होता, हा तरुण वकीलच पहिला आहे ज्याने त्याला धक्का दिला होता आणि म्हणून तो जास्तच क्रूर झाला आहे. मी थरथरत कापत होते, पण यावेळी भीतीत आग मिसळलेली होती. मी जोरात पुटपुटले, आता बस झालं. मोहन काका शांत आवाजात म्हणाले, हो कावेरी, आता युद्ध सुरू झालंय आणि युद्धात हार हा पर्याय नसतो. पुढचं पाऊल खूप धोकादायक असेल, पण न्यायाची ज्योत आता पेटली आहे, ती विझू देणार नाही.
राजेश जाधव मोठ्याने म्हणत होता की माझ्याविरुद्ध उभी राहणारी पहिली बोट आहे. तीही मी मोडून टाकली नाही तर धैर्य घेऊन इतरही हात वर होतील. म्हणून एकदा केस संपली की ती बोट उपटून फेकलीच जाईल. मी आतुरतेने थांबले होते की नीताबद्दल काहीतरी कळेल, पण ऐकलेलं शब्द माझ्या आत्म्यालाच पोळून गेले होते. त्यांनी सांगितले की नीता आता दुबईतील एका मोठ्या क्लबमध्ये नाचायला भाग पाडली गेली आहे आणि कदाचित एखाद्या श्रीमंत शेखच्या हातात कैदही असेल. हे ऐकून मी कोसळले. डोळ्यासमोर अंधारच जाळं पसरलं होतं. त्यांनी माझ्या बहिणीचं आयुष्य निगरगट्टपणे चिरडलं होतं. मी रडत म्हणाले, कसा माणूस आहे हा, जो निरपराधाला फाडून खायला तयार आहे. तो आता ती आता कोणकोणत्या यातना सहन करत असेल? मी तिच्यापर्यंत कशी पोहोचू? ही देशाची सीमा ओलांडलेली नाही आणि ती कोणत्या नरकात आहे याची कल्पनाही नाही. मोहन काका शांतपणे उठले. हातातील माझी ओढणी उचलून प्रेमाने माझ्या अंगावर चढवली आणि म्हणाले, मी इतका खालचा नाही की केस जिंकेपर्यंतच तुझ्या वेदनेची किंमत मागेन. न्याय मिळाला की या केसमधील व्यवहार बोलू, पण ही केस जिंकण्यासाठी नीता परत येणं गरजेचं आहे. कारण तिच्याचकडे खऱ्या पुराव्याची चावी आहे. मी निराशेने म्हणाले, पण ती कधीच परत येणार नाही. मोहन काका माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, परत येईल. आपण घेऊन येऊ तिला. आपण दुबईला जाऊ आणि तिला शोधून परत आणू. त्यांच्या निर्धाराने मला बंद दिव्यात आशेचा दिवा दिसला. मी थरथरत विचारलं, खरंच आपण दुबईला जाणार? ते म्हणाले, हो कावेरी, तू चिंता करू नको. आजवर किती मुलींची स्वप्ने या लोकांनी चिरडली असतील, पण आता पहिल्यांदाच त्यांच्या काळ्या साम्राज्यावर न्यायाची नजर पडली आहे. त्यांनी तात्काळ त्यांच्या वडिलांना फोन करून तयारी केली. मध्यरात्री ते माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, आपली बॅग भरून ठेव. उद्या दुपारच्या विमानाने आपण निघतोय. मी दचकले. म्हणाले, माझ्याकडे पासपोर्टही नाही. ते हसून म्हणाले, ती माझी काळजी. माझे बाबा प्रसिद्ध आहेत. उद्यापर्यंत सगळे कागद तयार असतील. मला काय झालं माहीत नाही. मी धावत जाऊन त्यांच्या मिठीत शिरले होते. बहिणी व्यतिरिक्त पहिल्यांदाच कोणीतरी माझ्यासाठी प्राण पणाला लावतंय हे जाणवलं. मी भावूक होऊन म्हणाले, मी कशाप्रकारे तुम्हाला धन्यवाद देऊ? माझ्या या जगात नीताशिवाय कोणीच नाही. मोहन काका म्हणाले, मला माहिती आहे, तुमचे आई वडील गेले तेव्हापासून तुमच्या काका काकींनी तुम्हा दोघींना कामधंदा समजून वापरलं. तुमच्या बहिणीच्या आग्रहानेच काकाने एक मर्यादा ओलांडण्याचा विचार सोडला होता. नाहीतर. ते थांबले. मी दचकून विचारलं, नाहीतर काय? कोणता विचार? ते सौम्य पण गंभीर आवाजात म्हणाले, कावेरी, तुला माहीत नसलेली सत्य अजून खूप खोल दडलेली आहेत. नीता फक्त तुझी बहीण नाही, तर तुझ्या आयुष्याची सर्वात मोठी रक्षक आहे. तिच्या भूतकाळात तुझ्या भविष्याची चावी आहे. आणि आता त्याच सत्याचा मागोवा घेण्यासाठी आपण दुबईच्या भूमीत पाऊल ठेवणार आहोत. मी आश्चर्याने मोहन काकांकडे पाहत विचारलं, तुम्हाला हे सर्व कसं माहिती? क्षणभर ते शांत झाले. जणू काहीतरी दडलेलं स्मरण.
झालं आणि नंतर सहजपणे म्हणाले, मी इतका मोठा वकील आहे, माझ्या क्लायंटबद्दल मला सर्व काही माहिती असतं. असं म्हणत त्यांनी विषय बदलला आणि निघून गेले. पण माझ्या मनात मात्र शंकेचं ढग दाटून आले होते. कारण ही तर अगदी जुन्या काळाची गोष्ट. मी खूप लहान होते आणि ही माहिती आमच्याशिवाय कोणालाच ठाऊक नव्हती. त्यांना कसं कळलं? ते मला इतके आपल्या लोकांसारखे का वाटू लागले? दुसऱ्या दिवशी आम्ही दुबईत पोहोचलो. त्यांच्या माणसांनी नीताबद्दलची माहिती गोळा केली होती. नीता इथल्या एका अतिमोठ्या क्लबमध्ये रोजच्या रोज नाचायला मजबूर होती आणि सध्या क्लब बंद असला तरी उद्या रात्री पुन्हा मैफिल सुरू होणार होती. मोहन काकांनी योजना मांडली. ते म्हणाले, मी एका श्रीमंत शेखच्या वेशात जाईन आणि तुझ्या बहिणीसाठी बोली लावून तिला बाहेर काढेन. तू क्लबच्या आत जाऊन एका विशिष्ट ठिकाणी असलेले वीज पुरवठ्याचे मुख्य स्विचबोर्ड शॉर्टसर्किट करशील. त्यामुळे आग लागेल आणि गोंधळात आपण नीताला बाहेर घेऊन जाऊ शकू. फक्त लक्षात ठेव, तू माझ्या संकेताशिवाय काही करायचं नाही. कारण नीता माझ्या ताब्यात येईपर्यंत धोका मोठा आहे. मी घाबरले, पण बहिणीसाठी मी तयार झाले. रात्री आम्ही वेगवेगळ्या मार्गाने क्लबमध्ये पोहोचलो. मी करोडपती महिला म्हणून सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मी खेळतच राहिले, दारू प्यायल्यासारखे भासवत राहिले. त्यामुळे कोणीही मला रोखण्याचे धाडस केले नाही. मी दबकत वीज बोर्डाजवळ पोहोचले. माझ्या कानात मोहन काकांचा आवाज येत होता. ते बोली लावत होते आणि शेवटी नीता त्यांच्या ताब्यात आली. एवढ्यात मी स्विचबोर्डमध्ये शॉर्टसर्किट केला. भयंकर आवाजासह स्फोट झाला आणि मी खाली कोसळले. परंतु मी क्षणात उभी राहून पसार झाले. आग क्षणाक्षणाने पसरू लागली आणि सर्वत्र किंकाळ्या आणि गर्दीचा गोंधळ उसळला. मोहन काका नीताला ओढत बाहेर पळत होते. मी वेगाने धावत ठरलेल्या ठिकाणी पोहोचले आणि तिथे माझी नीता. मी उड्या मारत तिच्या मिठीत शिरले. ती अचंबित होऊन म्हणत होती, कावेरी, खरंच तू? पण त्या क्षणी भावनांना शब्द नव्हते. मोहन काका म्हणाले, वेळ कमी आहे, आपण तातडीनं निघायला हवं. आम्ही गाडीत बसलो. हॉटेलवर जाऊन सामान घेतलं. नीता सतत प्रश्न विचारत होती, पण मोहन काका म्हणाले, हे सर्व भारतात पोहोचल्यावर सांगेन. आत्ता फक्त सुरक्षित बाहेर पडणं महत्त्वाचं आहे. आम्ही अर्ध्या तासातच मोहन काकांसोबत तिथून निघालो. गाडीतून उतरताच माझे डोळे मोठे झाले, कारण आमच्यासमोर एक प्रचंड जहाज उभे होते. मोहन काका म्हणाले, आपण अत्यंत शक्तिशाली लोकांना हादरा दिला आहे. विमानतळापर्यंत त्यांचे माणसे पोहोचली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाण्यातून मार्ग काढणं आपल्यासाठी अधिक सुरक्षित आहे. नीता अजूनही स्तब्ध होती. तिला ओळखू नयेत म्हणून तिला पुरुषाच्या वेशात सजवलं आणि आम्ही जहाजावर चढलो. हृदय जोरजोरात धडकत होतं, पण मोहन काकांनी माझा हात हलकेच धरत सांगितले, माझ्या उपस्थितीत तुम्हा दोघींना काहीही होऊ देणार नाही. त्यांच्या त्या शब्दात एक अनोखा दिलासा होता.
नजरेतून नजर हटत नव्हती. कधी संभ्रम तर कधी ओळखीचा भास. मोहन काकांकडे पाहताना धडधड वाढत होती. मनात प्रश्न उसळत होते की हा पुरुष नेमका कोण आहे? पण मग मला आठवलं, मी एक गरीब अनाथ मुलगी आणि ते एका श्रीमंत प्रतिष्ठित घरचे सुपुत्र. तसे विचार मनात टोचू लागले. तरीही त्यांच्या प्रत्येक कृतीतून माझ्यासाठी असलेला प्रामाणिक काळजीचा स्पर्श उमटत होता. खोटं प्रेम नसून एक खरी सुरक्षितता मी जाणवत होते. त्यांच्या वागण्यात कधी एकही विकृत हेतू जाणवला नाही. म्हणूनच ते एक कोड्यासारखे वाटू लागले. दुबईहून भारतात परत आल्यावर आम्ही थेट मोहन काकांच्या बंगल्यावर आलो. नीता आश्चर्याने मला बिलगून रडत राहिली आणि मग तिने सत्य सांगितले की कसं अक्षयने तिला औषध देऊन बेशुद्ध केले आणि राजेश जाधवच्या माणसांकडे विकले होते. नीता मोहन काकांच्या पायाशी कोसळली आणि कृतज्ञतेने रडत म्हणाली, तुम्ही आमचे रक्षणकर्ते आहात. ते क्षणात तिला वर उचलून म्हणाले, तुमची काहीही चूक नाही. तुमची ताकदच तुमचा विजय सिद्ध झालाय. आता आराम करा. उद्या सत्याचा निर्णय होणार आहे. दुसऱ्या दिवशी न्यायालयात नीताने ठामपणे साक्ष दिली. तिच्या शब्दात एकही थरथर नव्हती. सर्व पुरावे सादर झाले. राजेश जाधव आणि अक्षय यांच्या काळ्या मुखवट्याखालील भयानक चेहरा जगासमोर आला. न्यायाधीशांनी कठोर शिक्षा सुनावली आणि दोघांनाही तुरुंगात पाठवले. आम्ही केस जिंकलो. जल्लोष व्हायला हवा होता, पण माझ्या मनात एक अनामिक वेदनेने घर केले होते. बाहेर येताना मी शांत होते. नीता आनंदाने सुटकेचा श्वास घेत होती. जग बदललं होतं, पण माझ्यात मात्र काहीतरी न सांगता येणारं ढवळत होतं. कदाचित मोहन काकांच्या नजरेतील भाव मला दूर जायची भीती दाखवत होते की आता त्यांचं काम संपलं आणि माझं अस्तित्वही. केस संपली होती आणि माझे मन जाणत होते की कदाचित आता मोहन काकांपासून दूर व्हावे लागेल. पण मनाची एक हळवी धडधड मला सांगत होती की त्यांच्यापासून दूर जाण्याची ताकद माझ्यात उरलेली नाही. नीता म्हणाली, आपण आता राहण्यासाठी नवं ठिकाण शोधू. तेवढ्यात मोहन काका आमच्यासमोर आले आणि म्हणाले, कुठे चाललात? नीता म्हणाली, आता केस संपली आहे म्हणून स्वतःसाठी जागा शोधावी लागेल. मोहन काकांनी ठाम आवाजात सांगितले, त्याची अजिबात गरज नाही. तुम्ही दोघी माझ्या घरी राहणार. आणि त्यांनी आम्हाला सोबत नेले. मला त्यांच्या हेतूची भीती वाटत होती, पण शांत राहून मी त्यांच्या खोलीत गेले. मात्र तिथे पाऊल टाकताच मी भारावून गेले. कुशीत सुखाच्या सुवासाने भरलेले खोलीचे सौंदर्य जणू साजिऱ्या स्वप्नांसारखे होते. मनात दुःखाचा कटू आवाज ओरडत होता की मी त्यांच्यासाठी फक्त क्षणभराची चमक आहे, पण हृदय मात्र त्यांच्या प्रेमाने ओथंबून वाहत होते. टेबलवरील फोन वाजला. मी उचलला तर त्यांच्या मृदू आवाजात त्यांनी सांगितले, तुम्हाला अलमारीत साजशृंगार ठेवलेला दिसेल, तो परिधान करा. मला तुमच्या या आगमनाचं सुखाने स्वागत करायचं आहे.
माझ्या गालावरून आसवे ओघळली, कारण त्यांना कल्पनाच नव्हती की माझ्या मनासाठी हा क्षण किती नाजूक आहे. काही वेळातच ते खोलीत आले आणि मी नववधूसारखी त्यांच्यासमोर उभी होते. त्यांनी शांत नजरेने मला जवळ ओढले आणि मी डोळे मिटले. तो क्षण जणू थबकला आणि अचानक त्यांच्या हातांनी माझ्या कपाळावर सिंदूर उतरला. मी थक्क झाले. डोळे उघडले आणि पाहते तर ते हसत म्हणाले, अशी काय बघतेस माझी मोगली? माझा श्वासच अडखळला. मला हे नाव हे नाव फक्त एकच माणूस हाक मारायचा. त्यांनी माझ्या मनातील प्रश्न वाचताच सांगितले, होय, मीच तो बिट्टू, तुझ्या काकांच्या दुकानाजवळ फळांचा गाडा लावणारा तुझा बालमित्र. मी विश्वासच ठेवू शकले नाही आणि त्यांच्या छातीवर मुठीने मारत रडले आणि विचारलं, मला आधी का नाही सांगितलं? मला का घाबरवलंस? ते हसत म्हणाले, तू काय कमी छळलं मला? आठवतंय ना, नीता दिदीचा दोस्त राजन आणि तू दोघांनी मिळून तू मला नाही आवडत असं किती खोटं बोलायचीस. मी तर तसंच बदला घेतला एवढंच. म्हणत ते हसले आणि मी त्यांच्या छातीवर रडतच कोसळले. ते मला कवेत घेत म्हणाले, मी ज्या क्षणापासून तुला पाहिलं आहे त्या दिवसापासून माझं जग फक्त तूच आहेस. कावेरी, माझी प्रतीक्षा आज पूर्ण झाली. तेवढ्यात अचानक खोलीचे दार उघडले आणि नीता आत आली. ती भावूक होऊन म्हणाली, मोहनने मला सगळं सांगितलं आहे. विश्वास बसत नाही की आमचा तोच बालमित्र बिट्टू आज आपल्यासमोर मोहन पाटील म्हणून उभा आहे. मोहनने हसत सांगितलं, चला दीदी, आता तुम्हीही लवकर तयार व्हा. आज तुमचा आणि कावेरीचा सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. मी आश्चर्याने मोहन काकांकडे पाहत होते, पण त्यांनी माझ्या प्रश्नांना जागाच न देता सांगितलं, आत्ता शांत राहा आणि तुमच्या बहिणीला सजवा, कारण काहीच वेळात सगळी उत्तरं मिळतील. एक तासानंतर आम्ही एका मोठ्या मंदिरात पोहोचलो. तिथे मोहन काकांचे आई वडीलही उपस्थित होते आणि सोबतच आणखीन एक वर उभा होता. त्याने चेहरा वर उचलताच मी थक्क झाले, कारण तो राजन होता. मोहन काकांनी सांगितले, कावेरी, तू मला सोडून गेलीस, पण मी राजनला कधी स्वतःपासून दूर जाऊ दिलं नाही. माझ्याकडे उभारी आल्यावर राजनलाही उभं राहण्यास मदत केली आणि जेव्हा मला तुमची गोष्ट समजली तेव्हा मी त्याला सर्व काही सांगितलं. मला माहीत होतं की नीता आणि राजन यांच्यात जिव्हाळा आहे, म्हणून मी त्यांना एकत्र आणलं. मी आनंदाने नीताकडे पाहिलं. तिच्या आयुष्यातील हरवलेला प्रकाश पुन्हा चमकत होता. पुजाऱ्याच्या मंत्रोच्चारात दोन जोडपी पवित्र बंधनात अडकली. मोहन काका माझ्या कपाळावर सिंदूर भरताना माझे डोळे प्रेमाने दाटून आले. मी त्यांचा हात हातात घेऊन हळूच म्हणाले, आज तुमची ही क्लायंट आयुष्यभरासाठी तुमची सर्व किंमत चुकवायला तयार आहे. हे ऐकून ते हसले आणि माझ्या गालावर अलगद हात ठेवून म्हणाले, किंमत?
अरे पागल, माणसाचे प्रेम हे सौदा नसते. मी तर जन्मोजन्मी तुझाच राहणार आहे. आणि त्या क्षणी आमचं हसू आणि आनंद मंदिराच्या घंटानादात मिसळून गेले. आज मी आणि नीता दोघीही आमच्या खऱ्या प्रेमीसोबत एका नव्या सुंदर आयुष्याच्या मार्गावर उभ्या होतो. अनेक अश्रू, संघर्ष, वेदना पार करत शेवटी आम्हाला सत्य, न्याय आणि प्रेम मिळालं. आयुष्याने आम्हाला फसवलं होतं, पण प्रेमाने पुन्हा सावरलं होतं. आणि माझ्या कहाणीचा शेवट एकच, कधी कधी नियती उशिरा येते, पण येते, नक्की येते आणि तेव्हा ती तुमचं संपूर्ण.